प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आपल्या प्रेमाबद्दल व मदतीबद्दल खूप खूप आभार. आपण आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि विश्वासी लोकांना शेअर करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी असेच सहकार्य करत राहा. व्हिडिओ आवडला नावडला तरी देवाचे शब्द आहेत. सबस्क्राईब व शेअर करा. ऐका, शिका. धन्यवाद. गेथशेमाने बागेत काय घडले? यरुसलेमपासून किद्रोन घाटाच्या पलीकडे जैतून टेकडीच्या उतारावर गेथसेमनेची बाग, ज्याच्या नावाचा शब्दशः अर्थ द्राक्ष बाग आहे. प्राचीन जैतुनाच्या झाडांची बाग अजूनही तेथे आहे. येशू अनेकदा आपल्या शिष्यांसह प्रार्थना करण्यासाठी गेथशेमने येथे जात असे. योहान 18वा अध्याय 2 वचन. गेथसेमनेमधील सर्वात प्रसिद्ध घटना त्याच्या वधस्तंभावर चढण्याच्या आदल्या रात्री घडली, जेव्हा येशूचा विश्वासघात झाला. प्रत्येक शुभवर्तमान लेखकाने त्या रात्रीच्या घटनांचे वर्णन थोड्याफार फरकाने केले आहे. म्हणून चारही शुभवर्तमानांचे वाचन. मत्तय 26वा अध्याय 36 ते 56 वचन, मार्क 14वा अध्याय 32 ते 52 वचन, लूक 22वा अध्याय 39 ते 53 वचन, योहान 18वा अध्याय 1 ते 11 वचन त्या संपूर्ण रात्रीचे अचूक चित्र त्याच्या पूर्णतेमध्ये सादर करते. संध्याकाळ होत असताना येशू आणि त्याचे शिष्य वल्हांडण सण साजरा केल्यानंतर ते बागेत आले. एका विशिष्ट ठिकाणी येशूने त्यांच्यापैकी तिघांना, पेत्र, याकोब आणि योहान, त्यांना इतरांपासून वेगळे केले. येथे येशूने त्यांना जागृत राहण्यास आणि त्याच्याबरोबर प्रार्थना करण्यास सांगितले, जेणेकरून ते मोहात पडू नये. मत्तय 26वा अध्याय 41 वचन. परंतु ते मोठ्या झोपेने झोपी गेले. दोनदा येशू त्यांना उठवतो आणि त्यांना प्रार्थना करण्याची आठवण करून देतो, जेणेकरून ते मोहात पडू नये. हे विशेषतः मार्मिक होते, कारण त्याच रात्री नंतर पेत्र खरोखर मोहात पडला होता. रात्र जसजशी वाढत गेली तेव्हा त्याने येशूला 3 वेळा ओळखले नाही. येशू प्रार्थनेसाठी त्या तिघांपेक्षा थोडा पुढे गेला आणि दोनदा त्याने पित्याला रागाचा प्याला काढून टाकण्यास सांगितले, परंतु प्रत्येक वेळी त्याने पित्याच्या इच्छेला अधीन केले. तो मरणार होता. मत्तय 26वा अध्याय 38 वचन. परंतु देवाने त्याला मदत करण्यासाठी स्वर्गातून एक देवदूत पाठवला. लूक 22वा अध्याय 43 वचन. पुढे विश्वासघात करणारा यहुदा इस्करियोत येशूला अटक करण्यासाठी सैनिक, मुख्य याजक, परुशी आणि गुलामांच्या समुदायासह आला. यहुदाने येशूला दिलेल्या चुंबनाच्या पूर्वनिश्चित हावभावाने ओळखले. येशूचे रक्षण करण्याचा प्रयत्न करत असताना पेत्राने तलवार काढली आणि मुख्य याजकाचा सेवक असलेल्या मार्क्स नावाच्या माणसाचा कान कापला.
येशूने पेत्राला दटावले आणि चमत्कारिकरित्या त्या माणसाचे कान बरे केले. हे आश्चर्यकारक आहे की बरे होण्याच्या या आश्चर्यकारक चमत्काराच्या साक्षीचा देखील गर्दीवर कोणताही परिणाम झाला नाही. योहान 18वा अध्याय 5 आणि 6 वचन मध्ये वर्णन केलेल्या त्याच्या सामर्थ्याच्या अद्भुत प्रदर्शनामुळे, ना त्याच्या तेजस्वी स्वरूपामुळे किंवा त्याच्या शब्दांच्या सामर्थ्यामुळे किंवा दोन्ही, त्या जमिनीवर पडणाऱ्या मृत माणसांसारखे झाले. परिणाम तरीसुद्धा त्यांनी त्याला अटक केली आणि पंत पिलातकडे नेले, तर शिष्य आपल्या जीवाच्या भीतीने इकडे तिकडे पसरले. गेथसेमानेच्या बागेतील घटनांनी गेल्या शतकांमध्ये या घटनेला पुनरुज्जीवित केले आहे. येशूने त्या रात्री दाखवलेल्या दुःखाचे चित्रण संगीत, पुस्तके आणि चित्रपटांमध्ये शतकानुशतके केले गेले आहे. या विलक्षण रात्रीची कथा 16व्या शतकापासून अनेक वेळा पुन्हा सांगितली गेली आहे. जेव्हा लेखक जकातदार मत्तय आणि योहानाच्या शुभवर्तमानावर आधारित दोन भव्य तुकडे आजच्या The Passion of the Christ या चित्रपटासाठी लिहिले. या घटनांमुळे आपली भाषा देखील प्रभावित झाली आहे. जे कोणी तलवार उचलतात ते तलवारीने नाश पावतील. मत्तय 26वा अध्याय 52 वचन. आत्मा तयार आहे, पण देह दुर्बल आहे. मार्क 14वा अध्याय 38 वचन. आणि घाम रक्ताच्या थेंबासारखा होता. लूक 22वा अध्याय 44 वचन. त्या रात्रीचा सर्वात महत्त्वाचा परिणाम म्हणजे आपल्या पापांची शिक्षा देण्यासाठी आपल्या जागी वधस्तंभावर मरण्याची आपल्या तारणकर्त्याची इच्छा होती. यात शंका नाही. देवाने ज्याला पाप माहीत नव्हते त्याला आपल्यासाठी पाप केले, जेणेकरून आपण त्याच्यामध्ये देवाचे नीतिमत्व बनू शकू. 2 करिंथ 5वा अध्याय 21 वचन. ही येशू ख्रिस्ताची सुवार्ता आहे. आमेन.